चला कृपया मंगेश नारायण खडे गुडून विरुद्ध श्रावणी श्रीराम पालांडे डोनेगाव. बघा चौथा बिंदूला दणदणीत नाव दिविशा संदीप फुलावरे बारणे. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या 12,000 रक्कम त्या बिंदूर आणि स्वतःची बायला त्यांना लवकरात लवकर जोर द्या.
विठ्ठल जांभळे रिस्क कांबा आपण या ठिकाणी आला होता त्यांच्याकडून.
गाड्याला बघा पाहिजे बिंदूरची कृपया. सुंदर गाडी पळते तिकडे किस्मत आणि शंभू पळते बघा. सुंदर अशी लढत आहे. निर्वाद वर्चस्व किस्मतच.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. चला गौरी जनार्दन पवार यांचा चतुर चालला बघा.
नाव नोंदणी बंद झाले, कोणी गाडी जमून येऊ नका.
हा दत्तूशेठ पिंगले कोंदोड यांचा बाजी निघाला फलण्यासाठी.